पुण्यश्लोक अहिल्यादेवीच्या जयंतीचं तीनशेवे वर्ष आहे. म्हणजे मागचं वर्ष हे दोनशे नव्याण्णव असायला पाहिजे, पण हा मागच्या वर्षाचा महाराष्ट्र शासनाचा अहवाल आहे माझ्या हातात, त्याच्यामध्ये दोनशे अठ्ठ्याण्णव जयंती वर्ष. यंदाच्या काही पत्रामध्ये दोनशे नव्याण्णव म्हटले. हे वर्धापन दिवस असता तर एक वेळ बरोबर होत, परंतु जयंती ही जन्माच्या तारखेपासून मोजायची असते हे लक्षात घ्या. आणि या पुढच्या काळामध्ये जयंती ही जन्माच्या तारखेपासून असून त्याचा आपण विचार करावा. दुसरी गोष्ट, एक अद्वितीय अशी घटना महाराष्ट्रामध्ये, पण आपण एवढ्या अडाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी असा उच्चार न करता अहिल्याबाई म्हणतो का? केळही काय जातात अहिल्याबाई बाई म्हणायला? जरा अहिल्यादेवीचा उल्लेख करताना पुण्यश्लोक अहिल्यादेवी असाच करावा अशी तुम्हाला तुमच्या आईची शपथ आहे. आणि मी आपल्या सचिवांना सांगतो की हे आपल्या राज्याचे पत्र काढणारे यांनी तीच चूक केलेली आहे. वर पुण्यश्लोक अहिल्यादेवी, आज नक्षुरामध्ये अहिल्याबाई. तेव्हा हे होता कामा नये, कारण याच्यामध्ये महाराष्ट्र सरकारची अब्रू खराब होते. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा.